श्री गुरुदेव दत्त. सतनमो आदेश, गुरुजी को आदेश. नाथ माझे दैवत या नाथ संप्रदायाला आणि श्री गुरुदेव दत्त महाराजांना समर्पित यूट्यूब चॅनलवर मी गणेश भंडारी आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करत आहे. आज आपण पाहणार आहोत की गुरूंवर श्रद्धा कशी असावी, गुरूंची भक्ती कशी करावी. गुरु शिष्यांचे नाव घेताच आपल्यासमोर उभे राहतात ते दोन तपस्वी, म्हणजेच श्री गुरु गोरक्षनाथ व श्री गुरु मच्छिंद्रनाथ. आपल्याला माहितीच आहे की श्री गुरु मच्छिंद्रनाथांची वडे खाण्याची इच्छा पूर्ण करण्यासाठी गोरक्षनाथांनी आपला डोळा काढून दिला. स्वतःला होणाऱ्या त्रासापेक्षा त्यावेळेस गुरु गोरक्षनाथांना मच्छिंद्रनाथांची इच्छा पूर्ण करणे हे सगळ्यात मोठे कर्तव्य वाटले. असाच एक गुरु शिष्याचा प्रसंग मी आपल्यासाठी घेऊन आलोय, तो म्हणजे समर्थ रामदास स्वामी व त्यांचे शिष्य मधुकर. श्री समर्थांचा शिष्य मधुकर एकदा गावात भिक्षा मागायला गेला होता. प्रत्येक घरापुढे उभे राहून समर्थाचिया सेवका वक्र पाहे, असा सर्व भूमंडळी कोण आहे, हा श्लोक म्हणत म्हणत ते भिक्षा मागत होते. जोशीबुवांच्या घरासमोरून जात असताना हा श्लोक त्यांच्या कानावर पडला. त्यांना त्याबद्दल खूप राग आला. बाहेर येऊन पाहतात तो काय, समर्थाचा शिष्य मधुकर भिक्षा मागण्यासाठी आला होता. ते त्या मधुकरला विचारतात की हे समर्थ कोण आहेत? तेव्हा मधुकर समर्थांची कीर्ती त्यांना सांगतात. जोशीबुवांना हे सहन होत नाही. ते मधुकरला म्हणतात, अरे तुझ्या भाग्यात तर आज मृत्युयोग आहे, तू काही उद्याचा सूर्य बघत नाही, त्यामुळे जर उद्या सकाळी वाचला तर ये, मी तुला भिक्षा देईल. त्या गावात जोशीबुवांची ख्याती वाचासिद्धी म्हणून प्रसिद्ध असलेले होती. म्हणजेच त्यांच्या मुखातून निघालेला प्रत्येक शब्द खरा होत असे. हे पाहून मधुकरला खूप दुःख होते. पडलेल्या चेहऱ्याने तो मठामध्ये येऊन जातो. त्याला पाहून समर्थ विचारतात की अरे मधुकर, भिक्षा घेऊन आलास का? यावर काहीही न बोलता मधुकर गप उभा राहतो. समर्थ त्याला पुन्हा विचारतात की अरे असं शांत का, भिक्षा घेऊन आलास का? त्यावेळेस मधुकर त्यांना म्हणतो, हो स्वामी, आज मृत्यूची भिक्षा घेऊन आलो आहे. व घडलेला सर्व प्रसंग ते समर्थांना सांगतात. यावर समर्थ त्याला म्हणतात की रात्री मरायचे आहे ना, तर मरण्याआधी जेवण करून झोप.
तो स्वामीला म्हणतो की स्वामी, माझी अन्नावरची पूर्ण इच्छा उडाली आहे. समर्थ म्हणतात की ठीक आहे, मी जेवण करून येतो, त्यानंतर तू माझे पाय चेपत बस. जेवण करून आल्यावर स्वामी जेव्हा झोपायला जातात त्यावेळेस मधुकर त्यांचे पाय दाबत बसतो. झोपताना समर्थ मधुकरला म्हणाले की काहीही झाले तरी चरण सोडून जाऊ नकोस. मधुकर म्हणतो, जी गुरुदेव, तुमचे चरण सोडून मी कुठेही जाणार नाही. गुरुदेव पुन्हा सांगतात की काहीही झाले तरी माझे चरण सोडून जाऊ नकोस. पुन्हा मधुकर त्यांना म्हणतो, जी गुरुदेव, मी तुमचे चरण सोडून कुठेही जाणार नाही. असे तीन वेळेस होते. त्यानंतर समर्थ झोपी जातात. चरण सेवा करत असताना रात्रीच्या पहिल्या प्रहरी एक देवी सोने चांदी हिरे मोत्यांनी भरलेले भांडे घेऊन तिथे प्रकट झाली व मधुकरला म्हणाली, इकडे ये, हे धन घेऊन जा, हे तुझेच आहे. शिष्य म्हणाला, मला घेण्यात काहीच हरकत नाही, पण मी इथून उठून कुठेही जाऊ शकत नाही. जर तुम्हाला द्यायचंच असेल तर इथे येऊन द्या. देवी म्हणाली, नाही, तुलाच इकडे यावे लागेल. त्यावर शिष्य ठामपणे म्हणाला, नाही देवी, मी गुरुचरण सोडणार नाही. तुम्हाला जर द्यायचेच असेल तर इथे येऊन द्या. त्यावर देवी नाहीशी झाली. रात्रीच्या दुसऱ्या प्रहरी मधुकरला दिसले की त्याची वृद्ध आई दरवाजाजवळ उभी आहे व ती त्याला बोलावत आहे. त्याची आई त्याला म्हणाली की बाळा, कसा आहेस, ये आणि मला भेट. मधुकरला खूप आनंद होतो की चला, शेवटच्या क्षणी तरी आईचे दर्शन झाले. तो त्या स्त्रीला म्हणतो की आई, मला खूप इच्छा आहे, पण मी गुरुचरण सोडू शकत नाही. तुला भेटायचे असेल तर तूच इथे ये. त्यावर ते रूपही नाहीसं होऊन जातं. रात्रीच्या तिसऱ्या प्रहरी मधुकर पाहतो तो काय, यमदूत मधुकरला म्हणतो की चल, तुझा मृत्यू आला आहे, चल माझ्यासोबत. यावर शिष्य रागाने म्हणाला की मृत्यू असो किंवा महाकाल, मी गुरुचरण सोडणार नाही. ज्याला कोणाला माझे प्राण घ्यायचे असतील तर त्याने इथे येऊन माझे प्राण घेऊन जा. यावर यमदूतही परत गेला. असे करत करत पहाट झाली. पक्षी चिवचिव करू लागले व थोड्या वेळाने सूर्य उगवला. सकाळ होताच गुरुदेव उठून म्हणाले, अरे सकाळ झाली का? यावर शिष्य म्हणाला, हो गुरुदेव, सकाळ झाली. गुरुदेव हसून म्हणाले, काय रे, तुझा मृत्यू व्हायचा होता ना, तू तर जिवंत आहेस. यावर आश्चर्याने आणि आनंदाने मधुकर गुरूंना म्हणाला की हो गुरुदेव, खरंच मी तर जिवंत आहे. आणि त्याला रात्रभराची घटना आठवली. तेव्हा त्याला समजले की गुरुदेवांनी का विचारले होते की तीनदा सांगितले होते चरण सोडू नकोस. तो गुरुदेवांच्या चरणी लोटांगण घालून रडू लागला.
गुरुदेव, तुमच्यासारखे गुरु असतील तर मृत्यूही शंभरदा विचार करेल प्राण घेण्यासाठी. म्हणूनच म्हटले आहे की करता कर्म न करू शके गुरु करे सो जान, त्रैलोक्यात मोठा कोणी नाही माझ्या गुरुपेक्षा महान. त्यानंतर समर्थ मधुकरला म्हणतात की तू जिवंत आहेस तर थोड्या वेळाने जाऊन जोशीबुवांकडून भिक्षा घेऊन ये. मधुकर जोशीबुवांच्या अंगणात जाऊन उभा राहतो आणि भिक्षा मागायला सुरुवात करतो. भिक्षा मागताना तोच श्लोक म्हणत असतो, समर्थाचिया सेवका वक्र पाहे, असा सर्व भूमंडळी कोण आहे. मधुकरला जिवंत पाहून जोशीबुवा एकदम थक्क होतात व त्यांना समर्थांच्या शक्तीची जाणीव होते. ते समर्थांना शरण जाऊन त्यांचे दर्शन घ्यायला मधुकर सोबत मठात येतात. त्यावेळेस समर्थ जोशीबुवांना म्हणतात की परमेश्वराने तुम्हाला विद्वत्ता दिली आहे, त्यांचा दुरुपयोग करू नका. सगळ्यांशी गोड बोला, कोणाच्याही अंतःकरण दुखवू नका. जय जय रघुवीर समर्थ. स्वतः भगवान श्रीकृष्ण आणि प्रभू रामचंद्रांनीही गुरूंचा खूप आदर सत्कार नेहमीच केला आहे. सद्गुरूंच्या सामर्थ्याने निसर्गाचे नियमही बदलू शकतात, जे देवही बदलू शकत नाही. म्हणून तर म्हटले आहे की देव मिळाल्यानंतर ते तुम्हाला गुरु मिळवून देऊ शकेल की नाही याची खात्री नाही, पण गुरु मिळाल्यानंतर ते तुम्हाला देवाचे दर्शन खात्रीने घडवून देणार. गुरुच्या आज्ञा पाळणाऱ्या शिष्यावर मृत्यूचाही काही अधिकार राहत नाही. आजचा व्हिडिओ आपल्याला आवडला असेलच अशी मी आशा करतो व आपल्या सर्वांना विनंती करतो की जर आपण चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करावे व बेल आयकॉन नक्की प्रेस करावे, ज्यामुळे चॅनलवर येणारे सर्व व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत जातील. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये असाच एखादा नवीन प्रसंग घेऊन. तोपर्यंत श्री गुरुदेव दत्त.